Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वय कितीही असो, साडीवरील प्रेम हे स्त्रियांचे कधीच कमी होत नाही. वयानुसार आपली आवड देखील नक्कीच बदलते. वय वाढलं की स्त्रियांना हलक्या फुलक्या, स्किन फ्रेंडली आणि कम्फर्टेबल अशा साड्या हव्या असतात. जास्त वयाच्या स्त्रियांसाठी सॉफ्ट फॅब्रिकच्या कॉटन, लिनन, जॉर्जेट, शिफॉन आणि मलमल कॉटन अशा फॅब्रिकच्या साड्या अगदी बेस्ट असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा हँड प्रिंटेड सॉफ्ट कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी जरी वेविंगमध्ये असून साडीचा काठ ही जरी वर्कचा आहे. या साडीच्या पदराला गोंडे देखील दिलेले आहेत. या सर्व साड्या फ्रेश कलर्समध्ये अवेलेबल असून सहा कलर ऑप्शन्स या साडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या साडीवर अतिशय सुंदर मल्टी कलरमध्ये जॉमेट्रिक प्रिंट केलेली आहे, जी साडीवर खूपच उठावदार आणि सुंदर दिसते. या साडीवर ब्लाऊज ही सुंदर प्रिंट वर्कचा असून साडीला रनिंग आहे. जर तुमचे वय जास्त असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. या साड्यांमध्ये तुम्हाला आरामही मिळतो आणि स्टायलिश सुंदर लुकही मिळतो. या साड्या कॉटनच्या असल्या तरी कडक फॅब्रिकमध्ये नसून अगदी सॉफ्ट आणि मऊसूत आहेत. त्यामुळेच या साड्यांची मागणी मार्केटमध्ये खूप जास्त वाढलेली आहे. या साड्या एक हजार रुपयांपासून अकराशेच्या रेंजमध्ये आहेत. ही ब्युटिफुल साडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.